दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण नातेवाईकांच्या अश्रूंना वाट मोकळी गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत इरसालवाडी दुर्घटनाग्रस्त यांना भावपूर्ण श्रद्धांजली अश्रूंचा बांध पुन्हा एकदा फुटला एकोणवीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या काल रात्री इरसाळवाडीची भयानक दुर्घटना घडून चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झाला होता त्याला एक वर्ष पूर्ण होत असताना मृत्यूमुखी पडलेल्या वारसांच्या नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला आणि एकच शांतता पसरली होती हे भयानक चित्र इरसालवाडी येथील कंटेनर हाऊसमध्ये श्रद्धांजली अर्पण कार्यक्रमात घडली एकोणवीस जुलै दोन हजार तेवीसच्या रात्री इरसाल डोंगर कोसळून भूसंखलन झाल्याने चौऱ्याऐंशी जणांचे जीव मातीत गेले तर त्र्याऐंशी जनावरे देखील दगावली एकोणपन्नास घरे आणि सात गुरांचे मोठे नुकसान झाले या दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झाल्याने तात्पुरत्या कंटेनर हाऊस येथे बांधण्यात आलेल्या सभागृहात श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी मृतांच्या आठवणींनी अश्रुणावर झाले होते उपविभागीय अधिकारी अजित नैराडे तहसीलदार आयुक्त तांबोळी अप्पर तहसीलदार पूनम कदम उपअभियंता प्रशांत राखाडे अपघातग्रस्त मदत टीमचे गुरुनाथ साठेलकर व त्यांची टीम, टीम। नायब तहसीलदार सुधाकर राठोड समाजसेवक सचिन ओसवाल चौक सरपंच रितू ठोंबरे विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल पोलीस निरीक्षक मोरे अधिकारी अशोक सुसलदे सुसलादे तलाठी मुघधन कावरखे अभिजित हिवरकर पामपटवार ग्रामविकास अधिकारी एस पी जाधव मृतांचे वारस व नातेवाईक मित्रपरिवार विविध विभागाचे शासकीय अधिकारी कर्मचारी चौक ग्रामपंचायत सदस्य सेवाभावी संस्थांचे से प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते तत्पूर्वी चौऱ्याऐंशी जणांचे सामुदायिक वर्ष श्राद्ध करण्यात आले आपल्या मृतांच्या आत्म्याला शांती समाधान मिळावे अशी प्रार्थना करताना सर्वांनाच अनावर अश्रू अनावर झाले होते यात जी बावीस बालके आपल्या आईबाबांना मुकली आहेत त्या मुलांच्या समोर दुःख आणि दुःखच दिसत होते शून्य अग्निकुंडाकडे पाहत होती अग्निकुंडात आपल्या आई बाबांना बघत होती यावेळी आलेल्या नातेवाईक मित्र परिवार यांच्यासह शासकीय अधिकारी कर्मचारी यांनाही दुःख अनावर अशी प्रार्थना करताना सर्वजण दिसत होते सध्या हे कुटुंबे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार चौ डायमंड पेट्रोल पंप येथे कंटेनर हाऊसमध्ये वास्तव्यास आहेत लवकरच नवीन पुनर्वसन घरात राहण्यासाठी जातील असे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांनी सांगितले आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.